अतिशय मोठ्या उत्साहानं महिनाभरपासून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत.
बरं, आता तुम्ही तारेला अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलेलं आहे. काय काय तुम्हाला अडी अडचणी समोर जावं लागलं? कारण समाजामध्ये अ, बरेच पुढारी, नेते मंडळी, युवक आहे, I P S अधिकारी आहे, त्यांना हा सुच न सुचता तुम्ही ते अ, कार्य केलं. काय तुम्हाला अ, याच्यामध्ये अडचणी आल्या?
सर्वप्रथम मी आणखी एकदा महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगू इच्छितो तुमच्या पत्रकारितेद्वारे की आपण अण्णाभाऊ साठेचं नाव या आकाशातील ताऱ्यांना रजिस्ट्रेशन केलेलं आहे. या नावासाठी आपण सहा महिन्यांना झटत होतो, काम करत होतो अण्णाभाऊ साठेच्या नावावर की अण्णाभाऊ साठेचं नाव आपल्याला महाराष्ट्रावर नाही तर जग पातळीवर आपल्याला नाव घेऊन जायचं आहे. यासाठी आम्ही आणि माझे सहकारी सहा महिन्यांना आम्ही काम करत होतो की अण्णाभाऊ साठेचं नाव ताऱ्याला द्यावा. तर हे रजिस्ट्रेशन आमचं मागच्या महिन्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला खूप अडचणी आल्या, पण त्या अडचणी आम्ही अण्णाभाऊ साठेच्या नावानं मोकळ्या केल्या.
बरं, या माध्यमातून तुम्ही युवकांना व समाजाला काय संदेश देणार आहे?
समाजाला आम्ही हेच सांगू शकतो आता की आपण आता कुठेही मागासले पण राहिलेलो नाही. आपण अण्णाभाऊ साठेच्या विचारानं, बाबासाहेबांच्या विचारानं पुढे जाऊ, नवीन उद्योगामध्ये वळू, नवीन उद्योग करू. अण्णाभाऊ साठेचं, बाबासाहेबांचं नाव आपण आता ताऱ्यावर नेलंय. आता आपला समाज आपल्याला पुढं कसा न्यायचा आहे याच्यावर आपण अभ्यास करू, याच्यावर आपण काम करू आणि अण्णाभाऊ साठेंना आपण नाव दिलंय हे ताऱ्यांना. ही बातमी, ही गोष्ट प्रत्येक युवकांना सांगा, प्रत्येक युवतीला सांगा आणि याच्या शुभेच्छा द्या, हीच आमची मागणी.